गोंदिया विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देत 13 सप्टेंबरला गोंदियात वरिष्ठ काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची घोषणा आज घेतलेल्या पत्रपरिषदेत केली आहे. काँग्रेस पक्षाकडून सतत पाच वेळा आमदार राहिलेले गोपालदास अग्रवाल यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षात तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रवेश करत गोंदिया विधानसभेचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर गोंदिया विधानसभेची निवडणूक लढविली होती.
यांच्या हस्ते
मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला. तर गेल्या 5 वर्षात भारतीय जनता पक्षात राहून सुद्धा आणि सत्तेत सहभागी असताना सुद्धा हव्या त्या प्रमाणात गोंदिया विधानसभेचा विकास न करता आल्याने आगामी विधानसभा निवडणुका पाहता काँग्रेस पक्षात घरवापसी करत असल्याचे माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांनी आज आयोजित पत्रपरिषदेत सांगितले आहे.
लोकसभामध्ये जे काही निर्णय आला, त्या निर्णयाच्या विपरीत परिस्थितीमध्ये आम्ही गोंदिया विधानसभामध्ये 35,499 मतांनी पक्षाला बढत देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही इमाने एतबारी पक्षाचं काम केला आणि आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा एक कर्मठ कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो, इमानदार कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. पण पार्टीच्या नीतीमध्ये काहीच बदलाव नाही. जे मागच्या 2 वर्ष 3 महिन्यामध्ये सुरू होता ते आज पण सुरू आहे. ते माझ्या राजीनाम्यामध्ये लिहिलेलं आहे मी. आणि त्या दृष्टीने आता आपल्याला पक्ष सोडल्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आणि त्या दृष्टीने आपण हा पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ज्या दिवशी घरवापसी होणार आहे, कोणकोणते मोठे नेते राहणार आहेत उपस्थित त्यावेळेस?
आमचे प्रदेशचे अध्यक्ष आणि आमचे महाराष्ट्राचे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे प्रभारी चेन्निथलाजी, हे दोन्ही लोक आणि बाकी राज्याचे अनेक मोठे नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
भाजपकडून काय नाराजगी होती, त्या नाराजगीमुळे आपण राजीनामा दिला आणि पक्षात प्रवेश?
नाही, इमानदारीने काम करणाऱ्या माणसाच्या मागे पक्षाने उभे राहायला पाहिजे होता. प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही इमाने एतबारी काम केलं, जिल्हा परिषदची असो, ग्रामपंचायतची असो, आमच्या लोकसभेची असो. आणि ते सर्व करत असताना आम्हाला कुठेही जर पक्षामध्ये पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून जर न्याय मिळत नसेल तर असा पक्षामध्ये आपण आमच्या लोकांची अपेक्षा कशी काय पूर्ण करणार? आणि त्या दृष्टीने आम्ही पक्षाला रामराम करण्याचा निर्णय घेतला.
येणाऱ्या विधानसभामध्ये काँग्रेस आपल्याला उमेदवारी देणार आहे असं निश्चित झालेलं आहे काय?
नाही, नाही, मला काही माहीत नाही. मी पक्ष, माझी जिद्द आहे की गोंदियामध्ये काँग्रेस पक्षाने निवडणूक लढावी, कारण हा गोंदियाचा बालेकिल्ला, गोंदिया जो आहे हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आणि गोंदियामध्ये मागच्या 14 निवडणुकीमध्ये 11 वेळी काँग्रेस जिंकून आली, दोन वेळी त्यावेळच्या परिस्थितीमुळे बीजेपी शिवसेना आली, पण कधीच शिवसेना इथे आली नाही. 2014च्या निवडणुकीमध्ये शिवसेना पूर्णपणे स्किप झाली. फक्त त्यांना एकदम खूप कमी वोट मिळाले आणि एकदम अडचणीची परिस्थिती त्यांची झाली होती. आता शिवसेनेचे पण दोन फाड झालेली आहे आणि त्या दृष्टीने मला असं वाटतंय की काँग्रेसची परिस्थिती खूप भक्कम आहे. पक्ष, घटक पक्ष आपले आपले दावे करत असतात, पण शेवटी निर्णय वरिष्ठ घेत असतात. आणि आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेबांनी सांगितलं की आम्ही काँग्रेस गोंदियाची निवडणूक लढणारच आहे.
तर माजी आमदार गोपालदास अग्रवाल हे काँग्रेस पक्षात घरवापसी करत असल्याने आयोजित पत्रपरिषदेत गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे एकमेव आमदार सहसराम कोरोटे, जिल्हाध्यक्ष दिलीप बनसोड, काँग्रेस नेते अमर बराडे, गप्पू गुप्ता, पप्पू पटले यासह इतर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांच्या पुष्पगुच्छ देत स्वागत केला. तर येत्या 13 सप्टेंबरला गोंदियात आयोजित काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमात माजी आमदार गोपालदास अग्रवाल हे घरवापसी करणार असल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे.